कधी तुम्हाला असं वाटतं का की जगातल्या यशस्वी लोकांमध्ये काही खास आहे, की कदाचित त्यांना एखादी विशिष्ट गोष्ट माहिती आहे जी आपल्याला माहिती नाही? खरं सांगायचं तर त्यांच्याकडे कोणतं गुप्त सूत्र नाही, पण ते मानसशास्त्राचे काही महत्त्वाचे नियम वापरतात जे त्यांना इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवतात. आज मी तुम्हाला 11 सायकोलॉजिकल फॅक्ट सांगणार आहे ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. Point number 1, first impression are crucial. प्रथम ठसा महत्त्वाचा असतो. आपण नेहमी ऐकलंय, first impression is a last impression. काय खरंच हे महत्वाचं आहे? मानसशास्त्र सांगतं की पहिल्या 7 सेकंदातच लोक तुमचं व्यक्तिमत्व ठरवतात. हा वेळ कमी वाटतो, पण एवढ्या थोड्या वेळात तुमचं ड्रेसिंग, बॉडी लँग्वेज आणि तुमचं हसू लोकांवर मोठा प्रभाव पाडतो. समजा तुम्ही एका मोठ्या इंटरव्ह्यूला गेलात. तुम्ही स्वच्छ व्यवस्थित पोशाख घालून तुम्ही इंटरव्ह्यूअरला बघून एक हलकी स्माइल देता. इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीच्या मनात लगेच तुमच्याबद्दल एक पॉझिटिव्ह इम्प्रेशन तयार होतो. तर फर्स्ट इम्प्रेशन कायम स्पेशल ठेवा, तीच यशाची पहिली पायरी आहे. Point number 2, people remember your name. लोक तुमचं नाव लक्षात ठेवतात. आणखीन एक मानसशास्त्रीय गुपित म्हणजे लोकांना त्यांचं नाव ऐकायला आवडतं. नाव लक्षात ठेवणे म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला महत्त्व देताय आणि त्यांना आपलं मानताय. समजा तुम्ही नवीन व्यक्तीला भेटलात, रमेश नावाच्या व्यक्तीला. आता तुम्ही बोलताना, रमेश मला वाटतं तुम्ही छान विचार करता असं म्हटलं तर रमेश स्वतःला खूप विशेष मानेल. यामुळे त्यांच्याशी तुमचं नातं आणखीन घट्ट होतं. Point number 3, build trust through reciprocity. प्रतिसादाद्वारे विश्वास निर्माण करा. प्रतिसाद म्हणजे लोकांना काहीतरी दिलं की त्यांना परत द्यावंसं वाटतं. हे साधं मानसशास्त्र आहे. जर तुम्ही कोणाला छोटं पण महत्वाचं काही दिलं तर ते देखील तुम्हाला मदत करतील. समजा तुम्ही तुमच्या मित्राला कॉफी घेतली. काही दिवसांनी तुमचा मित्र तुमच्यासाठी काहीतरी खास करेल, फक्त त्या छोट्या कॉफीमुळे. हाच तो विश्वासाचा दुवा आहे. Point number 4, body language is a more powerful than words. शब्दांपेक्षा देहबोली प्रभावी असते. बोलण्याच्या पलीकडे जाऊन तुमची बॉडी लँग्वेज जास्त परिणामकारक ठरते. लोक तुमच्या बोलण्यापेक्षा तुमच्या हावभावांकडे जास्त लक्ष देतात. समजा तुम्ही एखाद्या मीटिंगमध्ये असाल, तुमचा सरळ बसण्याचा अंदाज आणि आय कॉन्टॅक्ट तुमच्या बोलण्यापेक्षा जास्त प्रभाव पाडतो. यामुळे तुमचा आत्मविश्वास दिसून येतो. Point number 5, use motivating words. प्रेरणा देणारे शब्द वापरा. आपण जे बोलतो त्यात शक्ती असते. जेव्हा तुम्ही सकारात्मक आणि प्रेरणादायी शब्द वापरता तेव्हा लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. तुम्ही ऑफिसमध्ये आहात आणि एका सहकार्याला सांगता, तुमचं काम खूपच छान झालं आहे असं म्हणाल्यावर त्या सहकार्याला आणखीन मेहनत घ्यावीशी वाटेल. तुमचे शब्द मोठा फरक घडवू शकतात. Point number 6, show good listening skill in conversation. संवादामध्ये ऐकण्याचे कौशल्य दाखवा. खरं सांगायचं तर लोकांना त्यांच्या भावना ऐकवणं खूप आवडतं, पण तुमचं ऐकण्याचं कौशल्य त्यांना खूप महत्वाचं वाटतं.
म्हणजे एखादा त्याच्या आयुष्यातला सर्वात इम्पॉर्टंट किस्सा तुम्हाला सांगतोय आणि तुमचं मोबाईलमध्ये लक्ष आहे, तर त्याला तो किस्सा सांगणं अवघड होऊन जाईल. तेच जर तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे ऐकून प्रतिसाद दिला तर समोरचा व्यक्ती तुम्हाला स्पेशल समजेल. किंवा तुमचा मित्र त्याच्या समस्यांबद्दल तुमच्याशी बोलत आहे, तुम्ही त्याच्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष देता, त्याला मध्येच तोडत नाही. यामुळे त्याला वाटतं की त्याला कोणीतरी समजून घेत आहे. यामुळे तुम्ही गुड लिस्नर म्हणून ओळखले जाता. Point number 7, target emotional points. संवेदनशील ठिकाणी लक्ष करा. लोकांच्या भावना त्यांच्या निर्णयावर मोठा परिणाम करतात. जर तुम्ही त्यांच्या भावनांशी जुळवून घेतलं तर तुम्ही त्यांना प्रभावीपणे प्रभावित करू शकता. जर तुम्ही सेल्समन असाल तर एखादं प्रोडक्ट विकताना जर तुम्ही असं सांगितलं, हे प्रॉडक्ट तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे, तर लोक ती भावना लक्षात घेऊन निर्णय घेतील. त्यांच्या इमोशनला टच करा आणि निर्णय आपोआप तुमच्या बाजूने येईल. Point number 8, respond to negativity with positivity. नकारात्मकतेला सकारात्मकतेने उत्तर द्या. नकारात्मकतेला सकारात्मकतेने उत्तर देणे ही एक कला आहे. यामुळे नकारात्मक परिस्थिती सुधारणे शक्य होते. समजा कोणीतरी तुमच्यावर टीका करतंय, त्यावर उत्तर द्या. तुमचं म्हणणं विचारात घेणं योग्य आहे, धन्यवाद. यामुळे समोरच्याची नकारात्मकता कमी होईल. सकारात्मकता नेहमी जिंकते. Point number 9, speak clearly and confidently. स्पष्ट आणि आत्मविश्वासाने बोला. स्पष्ट बोलणं आणि आत्मविश्वासाने तुमचे विचार मांडणं खूप महत्वाचे आहे. लोक अशा व्यक्तीवर विश्वास ठेवतात ज्याचं बोलणं ठाम आणि स्पष्ट असतं. जर तुम्ही एखाद्या मोठ्या ग्रुप समोर प्रेझेंटेशन देत असाल तर स्पष्ट शब्दात बोलणं आणि आत्मविश्वास दाखवणं तुम्हाला जास्त प्रभावी ठरवेल. तुमच्या स्पष्टतेने तुमचा प्रभाव वाढेल. Point number 10, put yourself in other shoes. स्वतःला इतरांच्या ठिकाणी ठेवा. सहानुभूती म्हणजे इतरांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याची क्षमता. हे तुम्हाला लोकांशी जोडून घेतं. तुमचा मित्र खूप दुःखी आहे, त्याच्या जागी स्वतःला ठेवा आणि त्याला विचारा, तुला नेमकं काय वाटतंय? त्याची भावना समजून घ्या. सहानुभूती नेहमीच नातं घट्ट करते. Point number 11, leverage the power of group mentality. समूह मानसिकतेचा फायदा घ्या. समूहामध्ये लोक एकत्र निर्णय घेतात आणि एकमेकांच्या निर्णयांना अनुसरतात. समूह मानसिकता वापरून तुम्ही लोकांना आकर्षित करू शकता. समजा तुम्ही एक उत्पादन विकत घेताय जे खूप लोकप्रिय आहे, त्याचं मार्केटिंग असं दाखवलं गेलं आहे की इतर लोक हे वापरतायत, त्यामुळे तुम्हीही त्यावर विश्वास ठेवता. लोक नेहमीच समूहाचा भाग बनण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, या आहेत 11 मानसशास्त्रीय गोष्टी ज्या तुमचं व्यक्तिमत्व आणि यशाचा मार्ग बदलू शकतात. या टिप्स वापरून तुम्ही इतरांवर चांगला प्रभाव पाडू शकता. या टिप्सचा योग्य वापर करायला शिका. आम्ही अशाच कामाच्या व्हिडिओ आणत राहू, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.